शेतकरी बांधवांनो, बऱ्यापैकी जे आहे ते पाऊस पडलेला, म्हणजे जवळपास 60-70 मिलीमीटर किंवा काही ठिकाणी तर एक 100-120 मिलीमीटरपर्यंत जे आहे ते 11 जूनचा पाऊस पडलेला. आणि ह्या पावसानंतर बांधाच्या कडनं जर आपण निरीक्षणं घेतले आता तर अशा पद्धतीनं गोगलगाई जे आहे ते ॲक्टिवेट व्हायला चालू झालेले आहेत किंवा झालेल्या आहेत. अशा पद्धतीनं जसं इथंही आहे किंवा या ठिकाणी जे आहे ते हे गोगलगाई, तर ह्या गोगलगाईचा प्रादुर्भाव आपल्याला निदर्शनास यायला सुरुवात झालेला आहे. सकाळी लवकर जर आपण 6 वाजता जर शेतामध्ये जाऊन जर निरीक्षणं व्यवस्थित घेतली तर असं मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते गोगलगाई आपल्याला निदर्शनास येत आहेत. हा तोंडाचा समोरचा जो काही भाग आहे ना, त्या भागाकडून जे आहे ते हे एकमेकाला जुडलेले जे आहे ते निदर्शनास येत आहेत ह्या गोगलगाई. इथं पण जर आपण पाहिलं तर अशाच पद्धतीनं जे आहे ते हे दिसत आहे. हे जर आपण व्यवस्थित असं काढलं तर हा इकडचा समोरचा भाग जो आहे तो त्याचा बाजूला आतमध्ये घेऊन टाकतो हे अशा पद्धतीचा. आता हा पार्ट जो आहे तो ते अशा पद्धतीनं हा दिसतोय तो पार्ट त्या आतमध्ये घेतलेला. परत इथं पण तीच प्रक्रिया आणखीन चालू झालेली. हा पार्ट बाहेर काढून आतमध्ये जे आहे ते इकडं तर ह्या गोगलगाई निदर्शनास आलेल्या आहेत, त्याच्यामुळं आपण एकतर हे वेचून घेणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं इथं सुद्धा अशा पद्धतीची ही गोगलगाई, तर ह्या लवकर बांधाच्या कडं जे आहे ते वेचून घेणे आणि नष्ट करणे, किंवा हे जे ढीग आहे ह्याच्या ढिगाखाली व्यवस्थित जे आहे ते आपण काठीनं ते बाजूला करून काही चुकाड्याचं वगैरे काही होणार नाही अशा पद्धतीने त्याच्या खाली असलेल्या गोगलगाई जे आहे त्या आपण वेचून नष्ट करणं गरजेचं आहे. आता जास्त करून जे आहे ते शेतामध्ये न दिसता बांधाच्या कडनं जे आहे ते म्हणजे एकाच ठिकाणी बघितलं तर बांधाच्या कडनं आता जसं इथं ह्या चार गोगलगाई एकाच ठिकाणी होत्या, इथं परत ही गोगलगाय, असं जवळजवळ बांधावरच जास्त जे आहे ते ह्यांचा प्रकोप किंवा हे दिसत आहेत. आणि ह्या हळूहळू जे आहे ते आता इथं जर बघितलं तर ह्या बांधावर काही फार काही असं गवत नाही आहे, तर मग ते पुढं आपलं सोयाबीन पीक जे आहे ते <clears throat> पेरल्याच्या नंतर त्या पिकाकडं जे आहे ते ते आगीकूच करतात. सध्या ह्या बांधावर दिसायला, त्याच्यामुळं आपण सर्वांनी जे आहे ते अशा पद्धतीनं ह्या गोगलगाई जे आहे ते वेचून नष्ट करणं. आता एकाच ठिकाणी बांधावर जर बघितलं तर एक, हे दोन, तीन आणि हे चार अशा पद्धतीने ह्या गोगलगाई आहेत. पुढं समोर एक पाच, म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बांधावर ते दिसायला आहेत. तर त्याच्यासाठी आपण जे आहे एकतर ह्या बांधाच्या कडनं इकडे शेतामध्ये जाऊ नयेत त्या अनुषंगानं जे आहे ते चुन्याचं जे आहे ते आपण पट्टा जे आहे ते मारू शकतो, किंवा मेटल डिहाईड आत्ता जर बांधावर टाकलं तर सोपं, या लगेच त्या आमिषाकडे जे आहे ते येतील आणि मरून जातील त्याला म्हणजे ते हे करून तो पण विषय आहे. किंवा मग आपण बांधाच्या कडनं जे आहे ते आपण कोथिंबीर जर रिपेलंट क्रॉप जर लावलं तर ते आपल्या शेतामध्ये येणार नाहीत.